नमस्कार मित्रांनो, आज फिरत असताना बऱ्याच द्राक्ष शेतीमध्ये आनंदी दरामुळं वातावरण बघायला मिळलं. परंतु बरीचशी शेती जी आता तरकारी असेल किंवा इतर शेती आहे त्याच्यामध्ये ज्या गोष्टी सातत्यानं जाणवते किंवा जी तरुणामध्ये एक नैराश्याचं वातावरण तयार झालं आहे आणि त्याचा परिणाम इतका जास्त मोठ्या प्रमाणात झाला की अगदी शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्यावी का नाही इथपर्यंत हा प्रवास येऊन थांबला. परंतु ह्याच्यामध्ये शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे कमी कोणी लेखून चालणार नाही. समजा एखाद्या माणसाकडं 10 एकर जमीन आहे आणि त्याची 2000 साली व्हॅल्युएशन होती 10 ते 15 हजार. जर ती व्हॅल्युएशन त्यांनी 10,000 रुपये ती आहे तसं नुसता तो जगत जरी आला तर आज त्याच्या 10 एकराचं व्हॅल्युएशन हे एकरी 15 ला 10 ते 15 लाख झाले. म्हणजे त्याच्या गेल्या 20 वर्षातला इन्कमच आहे ना तो 1.5 लाख किमतीची जमीन आज 25 लाखाला झाली. किंवा एखाद्या शेतकऱ्यांना डेव्हलपमेंट करीत असताना एखाद्या कोरडवाहूच्या जमिनीमध्ये बोर घेतला तर त्या जमिनीचं व्हॅल्युएशन दीडपट होतं. म्हणजे ती पण शेतीमध्ये कुठलीही इन्व्हेस्टमेंट केली तर ती एक तुम्ही त्याच्याकडे बिझनेस माइंडनं जरी बघितलं तर त्याच्या इतकं प्रॉफिट दुसऱ्या कुठल्याही विषयामध्ये असू शकत नाही. आणि शेतकरी समजा 5 एकर शेतीवाला जरी एखादा तरुण असला तरी त्याची कमीत कमी 50 लाखाची प्रॉपर्टी आहे. आज कितीतरी समाजामध्ये अशी लोक आहेत की त्याच्यापाशी जमीन नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही, त्या ती लोक अगदी आरामात जगून दाखवते. तर शेतकऱ्याला कमी लेखायचं काही कारणच नाही. शेतकऱ्याने ज्या एक याच्यामध्ये ही आवडीनं नाही तर सवडीनं, म्हणजे सवडीनं नाही तर आवडीनं करायचा व्यवसाय आहे हा. याच्यामध्ये तुम्ही सातत्य जर ठेवलं, आता द्राक्ष पिकामध्ये समजा गेली 4-5 वर्ष झाला अडचणीचा काळ होता, तर यावर्षी किमान 200 रुपये सरासरीपासून आता 450 रुपयाच्या सरासरीपर्यंतचा प्रवास आला आहे. तर याच्यामध्ये गेल्या 4 वर्षामध्ये ज्यांनी अडचणी चा त्रास घेऊन जी पुढं आली लोक, त्याच्यामध्ये ज्यांनी टिकाव धरला ती लोकांच्या चेहऱ्यावर आज कर्जातून बाहेर निघलेल्याचा आनंद किंवा आज ती लोकं प्रॉफिटमध्ये आली. आणि जी त्यांच्याकडे जी स्थावर प्रॉपर्टी तयार झाली आहे, ट्रॅक्टर असेल, लोकांना शेतामध्ये स्टील असेल, ह्या गोष्टी त्याचं प्रॉफिटच आहे. आणि त्याच्या पुढं जाऊन शेती इतका कुणावरही विसंबून नसणारा व्यवसाय, एक निसर्ग सोडला तर कुणावर विसंबून राहायचं काही कारण नाही. आणि स्वतः तो स्वतःच्या कधीही काम करू शकतो, कधीही जाऊ शकतो, कोणाची नोकरी करण्यापेक्षा किंवा किती जरी शेतकऱ्या शेतीत पैसे मिळत नाही तर असं म्हणलं तरी आज 60% लोक त्याच्यावर जगते ते. आणि ज्या तरुणांमध्ये उमेद आहे आणि काहीतरी करण्याची इच्छाशक्ती आहे त्याला शेती हा प्रचंड चांगला व्यवसाय आणि याच्यामध्ये नैराश्य घ्यायचं कारणच नाही. याला आता इथून पुढच्या काळामध्ये जो शेतकरी, जो तरुण शेतीमध्ये धाडस करील किंवा पुढं जाण्याची प्रगतीसाठी जो प्रयत्न करील त्याला निश्चितच यश येण्यासारखं दिवस आले तर, कारण निसर्गाची बी 2-3 वर्ष झालं साथ आहे आणि सातत्यानं जर शेतीमध्ये प्रयत्न करत राहिलं तर काय होऊ शकतं ते या वर्षीच्या सोलापूर जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदारांनी करून दाखवलं. जरी वाईट मधला काळ जरी वाईट गेला असला तर आता सध्याची जी परिस्थिती आली आहे ती अतिशय उत्तम आहे आणि अशीच परिस्थिती भविष्यामध्ये कुठंतरी टवाळगिरी करत बसण्यापेक्षा आपली जी वडिलोपार्जित शेती आहे ती करत राहणं आणि ती कसत राहणं न विकता, तर ती सुद्धा भविष्यकाळामध्ये 10 वर्षानंतर याच्या 3-4 पट दर असत्याला जमिनी घेणं अवघड आहे आणि जमिनी विकून काहीतरी दुसरा उद्योग करण्यापेक्षा याचं जे व्हॅल्युएशन वाढत जातं जमिनीचं, ती प्रचंड मोठं प्रॉफिट मनी म्हणून जरी तुम्ही एक उद्योगासारखं जरी त्याच्याकडे बघितलं तरी ती तुमच्यासाठी एक प्रेरणादायी ठरेल. आणि इथून पुढच्या काळामध्ये शेतीसाठी असंच सातत्यानं चांगलं दिवस येणार आहे. तर त्याचं कारण आहे कष्ट करणाऱ्याची संख्या घटत चालली आहे. प्रत्येकाला 10,000ची नोकरी शहरात असली तरी तो तरुण शहरात जायला तयार आहे, परंतु शेतीत यायला तयार नाही. आणि जिथं अडथळा जास्त असतो त्याच ठिकाणी आपण काम करून त्याच ठिकाणी तुम्हाला एक वेगळ्या वळणावर जाण्यासाठी शेती दिशा देऊ शकते. आज तालुक्यामध्ये फिरत असताना असं जाणवतं की फळशेतीचं जेवढं शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यामध्ये एक नवीन सगळ्या म्हणजे त्यांचा जो उत्साह आहे तो नवीन झाला आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये शेतीमध्ये आज प्रचंड मोठ्या प्रमाणात बदल होईल. त्याचं कारण नॅशनलाइज बँका लोन द्यायला तयार आहे, त्या पीक कर्ज मागेल त्याला मिळतंय. या गोष्टीचा जर आपण ज्या कामासाठी आपण पैसे घेतले तर त्याच कामासाठी जर त्याचा वापर केला तर त्याच्यामध्ये अपयश यायचं काय कारण नाही. आणि जरी तुम्हाला अपयश एका दुसरं वर्ष आलं तरी तुम्ही ती गोष्ट सोडू नका. सातत्यानं शेतीमध्ये तुम्ही टिकून राहा. गेली 20-25 वर्ष झालं मी सातत्यानं बघत राहतो, जो जो शेतकरी सातत्यानं एकच गोष्ट करीत राहतो त्याला निश्चितच एखाद्या वेळेस शेतीमध्ये असे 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 दिवस येते की त्याला मागचं पुढचं सगळं निघून जातंय. आणि शेती न विकता करत राहा आणि तरुणांना आता सुशिक्षित तरुणांनी कुठंतरी नोकरीच्या शोधात न फिरता आपल्या आपल्या वडिलोपार्जित जमिनीत कष्ट करून पुढं यावं, हीच आमच्या कृषीनिष्ठ परिवारातर्फे आमची आशा आहे त्यांच्याकडून.